निवेदन जे दिलेलं आहे ते दोन दिलेले आहेत. सर्वात प्रथम दिलेलं आहे प्रिंट मीडियाच्या संदर्भात, जे पत्रकार कॉम्प्लायन्स करत नाहीत त्यांच्यावर कार्यवाही व्हावी आणि डिजिटल मीडियामध्ये जे पत्रकार खरोखर चांगलं काम करतात त्यांचं नियमितकरण व्हावं, अशा दोन प्रकारचे वेगवेगळे निवेदन आम्ही दिलेले आहेत.
काय मागण्या आहेत निवेदनामध्ये?
आमची मागणी एकदम कॉमन आहे की जे पत्रकार वर्षानुवर्ष फक्त कागदावर पेपर चालवतात, त्यांचा पेपर कुठल्या प्र प- प्रेसमध्ये प्र, प- प्रकाशित होत नाही, तो कधी प्रिंट होत नाही, तो फक्त कागदोपत्री प्रिंट होतो, अशा पत्रकारांचं एकदा परत मूल्यमापन करून त्यांना एक संधी द्यावी आणि त्यांनी जर नियमितकरण ते करत असतील नवीन कायद्यानुसार तर त्यांना ते एक संधी देऊन त्यांना नियमितकरण करावं, अथवा त्यांचं जे काही अ, ब- ब- जे लाभ आहेत जे त्यांनी घेतलेले आहे वर्षानुवर्ष ते लाभ घेत आहेत, त्या लाभामध्ये कुठेतरी आता त्या गव्हर्नमेंटने ते खंडित करायला पाहिजे, नवीन पत्रकारांना संधी द्यायला पाहिजे त्या ठिकाणी.
डिजिटल मीडिया संदर्भात काय निवेदन?
डिजिटल मीडिया संदर्भात भारतातले जे बाकीचे राज्य आहे, महाराष्ट्र वगळता जे राज्य आहेत बाकीचे, राजस्थान, छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तराखंडसारखं एक छोटं राज्य ते जर डिजिटल मीडिया पॉलिसी आणत आहे तर महाराष्ट्र जे की देशाचं खूप मोठं आर्थिक पाठबळ देणारं देशाला राज्य आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रातलंही भाजपचं सरकार आहे, तर अशा वेळेला जर त्या गव्हर्नमेंटच्याच पॉलिसी जर अ, राज्य सरकार राबवत नसेल तर ते खरोखर गंभीर आहे. पत्रकारांच्या बाबतीत सरकार गंभीर नाही असल्याचा अर्थ होतो. तर दोन्ही गोष्टीचा विचार करून सरकारने डिजिटल मीडियाला सुद्धा अ, नियमीकरण केलं पाहिजे.
आपलं पुढचं पाऊल काय असेल? आज निवेदन दिलं.
आम्ही यानंतर मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग जे आहे नवी दिल्ली, त्या ठिकाणी जाऊन राज्य सरकारच्या या संदर्भातल्या कुठल्याही गोष्टीचं पाऊल त्यांनी उचललं नसल्यामुळे संबंधित विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्यावर कठोर कार्यवाही करावी असं आम्ही अ, केंद्र सरकारकडे निवेदन पाठवू.